नमस्कार, मी लोकेश गुप्ते. अ, आमची नवीन अ, फिल्म आत्ता आलेली आहे, आज रिलीज झालेली आहे ती कालच, अशीही जमवा जमवी, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचे लाडके महानायक अ, महाराष्ट्रभूषण पद्मश्री अशोक सराफ सर आणि वंदना गुप्ते यांच्या अभिनयाची एक वेगळीच जुगलबंदी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सो आणि त्याबरोबर अ, मला असं वाटतं की मराठी नाटक आणि चित्रपटसृष्टीमध्ये काम केलेले नामवंत कलाकार त्यांच्या जोडीला आहेत. सुनील बर्वे, चैत्राली गुप्ते, पुष्कराज चिरपुटकर, सुलेखा तळवलकर, मिलिंद फाटक या सगळ्यांच्या अभिनयाने नटलेला हा एक सिनेमा आहे. अतिशय गोड असा एक सिनेमा आहे, ज्याच्यामध्ये उतार वयातली प्रेमकहाणी, त्या उतार वयामध्ये एका जोडीदाराची उणीव भासायला लागल्यानंतर जो एक व्हॅक्यूम क्रिएट होतो आयुष्यात, सो त्यावेळेला समोर बसून कोणीतरी फक्त छान गप्पा मारणारा, आपले चार शब्द ऐकणारा माणूस आपल्याला हवा असतो. अशा विषयावरचा हा सिनेमा आहे. त्याची मांडणी अतिशय छान पद्धतीने केलेली आहे. अ, कुठेही अ, त्याच्यामध्ये टेन्शन नाही आहे, कुठेही तुम्हाला त्रास नाही आहे. छान हलक्या फुलक्या पद्धतीने या सिनेमाची मांडणी केलेली आहे, ज्याला आपण कंप्लीट एक फॅमिली एंटरटेनमेंट फिल्म म्हणतो ना, अशा प्रकारची ही फिल्म आहे. अ, ज्यामध्ये तुम्ही सहकुटुंब जाऊन बसू शकता आणि तुमचं शंभर टक्के निखळ मनोरंजन हा सिनेमा करतो.
अशी ही जमवाजमवी जी आहे ते तुम्हाला
अ, एक एखादी कॉन्सेप्ट चाललेली असेल तशीच होती, तसं नसतं. मुळात मी जसं म्हणलं की हा जो विषय आहे हा मला खूप महत्त्वाचा वाटला, की त्या वयामध्ये एक तुमचा जोडीदार गेल्यानंतर जो व्हॅक्यूम क्रिएट होतो, तिथे बसून समोर कोणीतरी चार गोष्टी ऐकणारा माणूस हवा असतो. सो मला असं वाटतं आजूबाजूला बऱ्याच गोष्टी आपल्या असतात, बरेच असे कॅरेक्टर्स आहेत, बरेच कदाचित मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, आपण बघत असतो. तर त्या संकल्पनेतूनच मला ही संकल्पना सुचली की या विषयावर काहीतरी करणं आवश्यक आहे, म्हणून मग हा सिनेमा मी लिहायला घेतला.
मग सुरुवातीपासूनच अशोक मामा डोळ्यासमोर होते.
येस येस अशोक मामा आणि वंदना मावशी जेव्हा सुरुवातीला म्हणजे ना, स- श्री लिहिला किंवा एक कॉन्सेप्ट डेव्हलप करायला घेतली, तेव्हा असं झालं की हे दोनच आर्टिस्ट आहेत, त्यांना डोळ्यासमोरच अ, ठेवून हा सिनेमा लिहिला. आणि माझं नशीब चांगलं की मला हे दोन आर्टिस्ट मिळाले, त्यांना तो सिनेमा आवडला आणि त्यांनी होकार दिला करायला.
मग बनवा बनवीमध्ये मामा होते.
अ, बनवा बनवी आणि जमवा जमवी ह्या दोन्ही सिनेमांचा अ, नावं जी आहेत त्याचा एकमेकांशी काही संबंध नाही आहे. हे कम्प्लिटली वेगळं नाव आहे. बनवा बनवी हे त्या सगळ्या सिच्युएशनला एक ॲप्ट नाव होतं. तसंच ह्या सिनेमामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्या सगळ्याला जमवा जमवी अतिशय उत्तम टायटल आम्हाला वाटलं, त्यामुळे हे टायटल आम्ही सिलेक्ट केलं.
कोइन्सिडन्स आहे.
हा कोइन्सिडन्स नाही आहे, कारण ती एक बनवा बनवी, ही जमवा जमवी. आपण जमवा जमवी म्हणतो ना, मग ती जमवा जमवी पैशाची असते, मित्रांची असते, कपड्यांची असते, ऐन वेळेला केलेल्या गिफ्टची असते, पटकन कोणाला तरी सरकवायचं असतं, ती पण जमवा जमवीच असते ना. सो ही ही जी एक आयुष्यात आपल्याला जमवा जमवी असते ना, तर ते खूप टायटल समर्पक होते या कथेसाठी, म्हणून ते केलं. योगायोग खरं तर काही नाही, दोन्ही वेगळेच टायटल्स
तुम्ही स्वतः.
यंगस्टर.
आहेत. प्रत्येक वयामध्ये बदलत जाते.
प्रेम तसंच राहतं, पण त्या व्यक्त आणि आत्ताच्या कंडिशनमध्ये एवढं जग धावतं झालेलं आहे. यंगस्टर्स आपले आहेत, त्यांच्याकडे जग अक्षरशः तुमच्या मोबाईलवरती आलेलं आहे सगळं. सो बऱ्याच गोष्टी मिळत राहतात. सो प्रत्येकाच्या व्याख्या खूप बदललेल्या आहेत. सो जेव्हा तीन पिढ्या मला एका सिनेमामध्ये लिहाय आणायच्या होत्या आणि तिन्ही पिढ्यांचा विचार मांडायचा होता प्रेमाबद्दलचा, या सगळ्या गोष्टींबद्दलचा, तेव्हा डेफिनेटली त्याचा विचार करावा लागतो. कारण ह्या उतार वयातली प्रेमकहाणी असली तरी ती कुठेही मला उथळ करून चालणारी नव्हती. म्हणजे त्या वयात, कारण काय होतं, सोळा वर्ष, सतरा वर्ष, अठरा वर्ष, वीस जे काय वय- वयोगट असतो तो यंगस्टर्सची कहाणी आणि यांची कहाणी यांच्या मुळातच वयामध्ये फरक असल्यामुळे एक आलेली एक मॅच्युरिटी असते एवढ्या सगळ्या अ, अ, आपल्या कालखंडानंतर आलेली. सो त्या मॅच्युरिटीला आल्यानंतर तुम्ही प्रेमाकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघता हे फार महत्त्वाचं असतं. सो तो सम एकच धागा होता, तो मला असं वाटतं तो धागा सापडला, त्यामुळे तशी काही अडचण आली नाही. कारण त्या त्या वयोगटातली माणसं त्या त्या सिच्युएशनला कशा प्रकारे रिॲक्ट होतात तेवढंच खरं तर करणं गरजेचं होतं.